नमस्कार, आज आपण पितृपक्ष विशेष रेसिपीजमध्ये तांदळाची खीर कशी तयार करायची हे पाहणार आहोत. या खिरीला रंग पाहणा किती सुरेख आलेला आहे. मस्त अशी रबडीसारखी घट्टसर आणि दाणेदार तयार झालेली आहे. पितृपक्षामध्ये जेवणाच्या थाळीत तांदळाच्या खिरीला फार मान असतो. घरोघरी ही तांदळाची खीर बनवली जाते. तर आज आपण साखर न वापरता गूळ वापरून ही तांदळाची खीर तयार केलेली असल्यामुळे खूपच पौष्टिक आणि चविष्ट तयार झालेली आहे. चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात.
तांदळाची खीर तयार करण्यासाठी मी या ठिकाणी पाव वाटी तांदूळ घेतलेले आहेत. तांदूळ घेताना तुम्ही कोणताही वापरू शकता, पण वासाचा तांदूळ घेतला ना तर खीर अजूनच चवीला चविष्ट तयार होते. आज आपण या ठिकाणी इंद्रायणी तांदळाचा वापर केलेला आहे. सर्वात आधी तांदूळ दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. तांदूळ भिजत वगैरे ठेवायची अजिबात गरज नाही. हे पहा, अशा प्रकारे तांदूळ मी धुवून घेतलेला आहे. आता आता एका छोट्या गाळणीमध्ये यामधलं सर्व पाणी निथळायला ठेवून देऊयात, म्हणजे कसं सर्व एक्स्ट्राचं पाणी जे आहे ना ते निघून जाईल. मी या ठिकाणी पंधरा ते वीस काजू आणि दहा ते बारा बदाम गरम पाण्यामध्ये म्हणजे कोमट पाण्यामध्ये अर्धा तास भिजत ठेवलेले होते. हे पहा, अगदी छान असे भिजले गेले आहे. हे सुद्धा आपल्याला लागणार आहे, ते नंतर लागणार आहे. तुम्ही या ठिकाणी ना बदामाची सालं काढून सुद्धा वापरू शकता, पण मी बदामाची सालं अजिबात काढणार नाहीये. त्यासोबतच एक पाच ते सहा चमचे दूध घेतलं होतं, त्यामध्ये चिमूटभर केशरच्या काड्या घालून चांगलं एक दीड तास भिजत ठेवलं होतं. दूध घेताना ना कोमट घ्यायचं, म्हणजे कसं केशरचा जो रंग असतो आणि जो वास असतो, चव असते ती दुधामध्ये छान अशी उतरते. आता आपण या ठिकाणी पाव वाटी तांदूळ घेतले होते, त्यासाठी पाऊण वाटी किंवा अर्धी वाटी आपल्याला बारीक चिरलेला सुरीने कापून घेतलेला गूळ घ्यायचा आहे. आता या गुळाचं प्रमाण आहे ना तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मी या ठिकाणी पाऊण वाटी घेतलेला आहे. तुम्हाला कमी गोड खीर आवडत असेल तर कमी गूळ घेतला तरीसुद्धा चालेल. आता आपल्याला या ठिकाणी ना गूळ भिजवताना कमीत कमी पाण्याचा वापर करायचा आहे. कोमट पाणी घालायचं आहे आणि आता हा गूळ जो आहे कोमट पाण्यामध्ये भिजत ठेवायचा आहे, म्हणजे सर्व गूळ पूर्णपणे वितळेल. त्यासोबतच अर्धी वाटी ओला नारळ जो आहे ना मी तो चांगला असा खवून घेतलेला आहे. ओला नारळाचा पाठीचा जो काळा भाग असतो ना तो काढलेला नाही आहे, त्यासकटच खवून घेतलेला आहे. मिक्सरमध्ये बारीक केला ओला नारळ तरीसुद्धा चालेल. ओल्या नारळाने ना तांदळाची खीर खूप छान तयार होते. आता एक लिटर तापवून घेतलेलं दूध घेतलेलं आहे. गाईचं म्हशीचं कोणतंही दूध तुम्ही वापरू शकता. आता आपण लगेचच खीर बनवायला सुरुवात करूयात. सर्वात आधी काय करायचं आहे, एका जाडबुडाच्या कढईमध्ये एक ते दीड चमचा साजूक तूप घालून घ्यायचं आहे. आता आपण ह्या ठिकाणी तांदूळ धुवून निथळायला ठेवलेले होते ना, तर तांदळामधलं सर्व पाणी जे आहे ते निथळलेलं आहे. आता लगेचच हे घेतलेले सर्व पाववाटी तांदूळ आपल्याला साजूक तुपामध्ये काढून घ्यायचे आहेत आणि अगदी मंद आचेवरती हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत खरपूस भाजून घ्यायचा आहे.
जेवढे तुम्ही तांदूळ अगदी छान असे व्यवस्थित भाजून घेणार ना तेवढी तुमची खीर अतिशय चविष्ट तयार होणार आहे. बरेच लोक काय करतात, तांदळाचा रंग पांढराच्या पांढराच ठेवतात, अजिबात त्यामुळे खीर चवीला लागत नाही, भातासारखी पिठूळ पिठूळ लागते. त्यामुळे लक्षात ठेवा, हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत, जास्त देखील डार्क रंग होऊ द्यायचा नाही, नाहीतर खीर करपट लागू शकते. हलकासा बदामी सोनेरी तांदळाला रंग येईपर्यंत आपल्याला हे तांदूळ भाजून घ्यायचे आहेत. हे पहा, अगदी दोन ते तीन मिनिटांमध्ये कमी आचेवरती तांदूळ भाजून तयार झालेला आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता अगदी हलकासा सोनेरी बदामी रंग आलेला आहे. ह्याच रंगावरती तांदूळ भाजून घ्यायचा आहे. आता हा भाजून घेतलेला जो तांदूळ आहे ना तो एका मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये काढून घेऊयात. तुपामध्ये भाजून घेतलेला जो तांदूळ होता ना तो मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून मी थोडासा रवाळ बारीक करून घेतलेला आहे. अगदी बारीक पीठ तयार करायचं नाही, थोडासा रवाळ ठेवायचा आहे, म्हणजे कसं मस्त अशी रबडीदार दाणेदार आपली खीर तयार होणार आहे. आता पुन्हा कढईमध्ये एक मोठा चमचा तूप घालायचा आहे. थोडंसं तूप आहे कढईमध्ये तरीसुद्धा थोडंसं तूप घालायचं. आता हे बारीक करून घेतलेले सर्व तांदूळ जे आहेत ते पुन्हा तुपामध्ये आपल्याला एक मिनटं भाजून घ्यायचं आहे. आता हे बारीक करून घेतले तांदूळ पुन्हा भाजून घेतल्यामुळे काय होतं, खीर आहे ना अजून चवीला छान लागते, त्यामुळे ही स्टेप स्किप करायची नाही आहे, नक्की भाजून घ्या. आता असे तांदूळ थोडेसे भाजून घेतले, तांदळाचा जो भरडा आहे तयार केलेला थोडासा भाजून घेतला की लगेचच जे अर्धी वाटी आपण ओल्या नारळाचा चव घेतला होता तो सर्व ओला नारळ आहे ना तो ह्याच वेळी घालायचा आहे तांदळाच्या भरड्यामध्ये आणि अगदी कमी आचेवरती चांगलं असं एकत्र भाजून घ्यायचं आहे. तुम्हाला आता हे मिश्रण थोडंसं ओलसर वाटत असेल कारण की आपला जो नारळाचा चव आहे तो ओला आहे, पण जसं जसं आपण भाजू ना तसं तसं मस्त असं कोरडं फटफटीत हे तयार होणार आहे. गॅसची फ्लेम मोठी किंवा मध्यम ठेवायची नाही, अगदी कमी आचेवरती भाजायचं आहे. नारळ ओला आहे तो जळू शकतो, त्यामुळे कमी आचेवरती सतत हलवत भाजून घ्यायचा आहे. हे पहा, अगदी एक ते दीड मिनिटामध्ये छान असा मी ओला नारळाचा चव पूर्णपणे कोरडा होईपर्यंत खमंग तांदळाच्या भरड्यासोबत भाजून घेतलेला आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता अगदी असं कोरडं फटफटीत झालेलं आहे, परफेक्ट. आता असं सर्व भाजून झालं की लगेचच आपण जे एक लिटर दूध तापवून घेतलेलं होतं ना ते सर्व दूध यामध्ये घालायचं आहे. आता तुम्हाला खीर किती पातळ किती घट्ट हवी असेल ना त्यानुसार तुम्ही दुधाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. दूध घालून झालं एक लिटर की लगेचच जे केशरचं दूध होतं ना भिजत ठेवलेलं ते सुद्धा लगेचच घालायचं आहे. चांगलं असं आपण मिक्स करून घेऊयात. हे पहा या पद्धतीने तुम्ही या ठिकाणी आता पाहू शकता आपलं हे खिरीचं जे मिश्रण आहे ते किती पातळ आहे. मग जसं जसं हे जो तांदळाचा भरडा आहे ना तो शिजेल ना तसं तसं मस्त अशी घट्टसर रबडीदार आपली ही खीर तयार होणार आहे. आता आपण सुरुवातीला जे पंधरा वीस काजू आणि दहा पंधरा बदाम पाण्यामध्ये भिजत ठेवले होते ना ते एका छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये काढायचं आहे. अगदी थोडंसं पाणी घालायचं आहे, पाणी दूध काहीही घालू शकता आणि झाकण लावून छान अशी बारीक पेस्ट तयार करून घ्यायची आहे. तुम्हाला मी सुरुवातीला सांगितलं बदामाचे तुम्हाला हवे असतील तर तुम्ही साल काढू शकता. मी या ठिकाणी साल न काढताच हे बारीक करून घेणार आहे.
हे पहा, अशा प्रकारे काजू बदामाची मस्त अशी मी बारीक पेस्ट तयार करून घेतलेली आहे. यामुळे काय होणार आहे, आपल्या ज्या खिरीना ना एकदम रिच असा फ्लेवर येणार आहे, त्यासोबतच मस्त अशी घट्टसर आणि रबडीदार खीर तयार होणार आहे. आता ही काजू बदामाची पेस्टसुद्धा अगदी व्यवस्थित मिक्स करून घेऊयात, एकजीव करून घेऊयात. हे पहा, या पद्धतीने तुम्ही या ठिकाणी पाहू शकता अगदी पातळ असं मिश्रण आहे, पण जसं जसं आपण जो तांदळाचा भरडा ह्यामध्ये घातलेला आहे ना तो शिजेल ना तसं तसं ही खीर छान अशी घट्टसर तयार होणार आहे. त्यामुळे मी सुरुवातीला सांगितलं, कढई घेताना जाडबुडाची बघून घ्यायची आहे, म्हणजे कसं मिश्रण खाली तळायला लागणार नाही. आणि खीर हलवताना ना चांगली अशी तळवापासून हलवायची, म्हणजे अजिबात लागत नाही. आता गॅसची फ्लेम ठेवताना सुरुवातीला मध्यम ठेवायची, नंतर मंद ठेवली तरी चालेल. पण जर तुम्ही मध्यम ठेवत असाल ना तर काय करायचं, कढई अजिबात सोडायची नाही, नाहीतर तुमचं मिश्रण हे तळायला लागू शकतं. मंद ते मध्यम आचेवरती आपल्याला हे खीर चांगली दहा ते बारा मिनिटं शिजवून घ्यायची आहे. दहा ते बारा मिनिटांमध्ये हा तांदळाचा भरडा छान शिजला जातो. आपण तो तुपामध्ये भाजून घेतलेला आहे, बारीक करून घेतलेला आहे, त्यामुळे जास्त वेळ शिजायला लागत नाही. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता अगदी पाच मिनिटांमध्ये आपलं मिश्रण थोडंफार घट्ट झालेलं आहे. आधी फार पातळ होतं, पण आता पहा थोडाफार घट्टपणा यायला सुरुवात झालेली आहे. रंग पहा केशरमुळे अगदी छान आलेला आहे. मला आणखी थोडासा डार्क रंग हवा आहे म्हणून मी आणखी काही पाच ते सहा केशरच्या वरतून काड्या घालणार आहे. केशरमुळे ना रंग खूप छान येतो. जर तुम्ही तुम्हाला पितृपक्षामध्ये पूर्ण पांढरी खीर हवी असेल ना तर तुम्ही या ठिकाणी केशरचा वापर जरासुद्धा करू नका. केशर न वापरता सुद्धा खीर छान लागते. आज आपण महत्त्वाची गोष्ट म्हणजे अजिबात साखर न वापरता पूर्णपणे गुळामध्ये ही खीर तयार करणार आहे, त्यामुळे खूपच पौष्टिक तयार होणार आहे. आता काही भागामध्ये ना पितृपक्षामध्ये ओला नारळ खिरीमध्ये वापरत नाही. जर तुम्हाला नसेल वापरायचा तर तुम्ही ओला नारळ न वापरता सांगितलेल्या सर्व स्टेप वापरून ही खीर तयार करून घेऊ शकता. आणखी दोन तीन मिनटं पुढे झालेली आहेत. हे पहा, खीर छान अशी घट्ट होण्यास सुरुवात झालेली आहे. आता आपण या खिरीला छान अशी उकळी काढून घेऊयात. आता मात्र अशी खीर थोडी घट्ट झाली की गॅसची फ्लेम अगदी कमी ठेवायची आहे आणि कमी आचेवरती सतत तळापासून हलवत चांगली अशी खीर आपल्याला ही शिजवून घ्यायची आहे. या ठिकाणी साधारणतः टोटल दहा ते बारा मिनटं झालेली आहेत. अगदी कमी ते मध्यम आचेवरती सतत हलवत मी खीर छान अशी शिजवून घेतलेली आहे. आपली खीर मस्त अशी शिजली गेली आहे. तो तांदळाचा भरडा आहे ना तो शिजला आहे की नाही चेक करावे, म्हणजे कसं खीर छान अशी शिजली आहे की नाही ते कळतं. आता आपण सुक्या मेव्याची फोडणी देणार आहोत. त्यासाठी एका तडका पॅनमध्ये दोन चमचे तूप चांगलं कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. काजू, बदाम, मनुके, चारोळे घेतलेले आहेत, ते सर्व तुपामध्ये घालायचे आहेत आणि ही तुपाची सुक्या मेव्याची फोडणी आपल्याला खिरीवरतून घालायची आहे.
हे पहा, अशी वरतून तुपाची फोडणी घातली ना की काय होतं, खीर ना चवीला अजूनच छान लागते. एकदा असं नक्की करून बघा. आता लगेचच शेवटी म्हणजे असं शेवटी तुपाची फोडणी सुक्या मेव्याची खिरीवरती घालायची, शिजल्यावरती पूर्ण. आता एक मोठा चमचा वेलची पावडर घालायची आहे, थोडंसं जायफळसुद्धा किसून घालूयात. वेलची पावडर आणि जायफळसुद्धा शेवटी घालायची आहे, म्हणजे सा स्वाद सुवास जो असतो ना तो शेवटपर्यंत, खीर अगदी शेवटपर्यंत संपेपर्यंत टिकून राहते. घातलेली तुपाची फोडणी, वेलची पावडर आणि जायफळ पावडर आहे ती व्यवस्थित खिरीमध्ये मिक्स करून घ्यायची आहे. यावेळी मात्र गॅसची फ्लेम अगदी कमी ठेवायची आहे. कमी आचेवरती हे सर्व चांगलं असं खिरीमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आता असं सर्व घातलं ना की अगदी फक्त दोनच मिनटं कमी आचेवरती गॅस चालू ठेवायचा, त्यानंतर गॅस बंद करायचा आहे, कारण की दहा ते बारा मिनटामध्येच आधीच आपल्याला ही खीर शिजलेली आहे. खीर मस्त पहा घट्ट झालेली आहे. आत्ता गरम असताना ती थोडी घट्ट वाटत आहे, पण थंड झाल्यानंतर ना आणखी घट्ट वाटणार आहे. त्यामुळे तुम्हाला कशी खीर आवडते ना त्यानुसार तुम्ही ही घट्ट कमी जास्त करू शकता. तर तुम्हाला आता या स्टेजला वाटलं ना खीर खूप जास्त घट्ट आहे तर तुम्ही यामध्ये ना थोडंसं गरम दूधसुद्धा ॲड करून घेऊ शकता, कारण आत्ता ही गरम असताना एवढी घट्ट आहे तर थंड झाल्यानंतर आणखी छान अशी घट्टसर मलाईदार आणि रबडीसारखी थोडीफार घट्ट होणार आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही या खिरीची थिकनेस ठेवू शकता. आता काय करायचं आहे, गॅस बंद करायचा आहे, झाकण ठेवायचं आहे आणि थोडंसं असं आपण एक पाच मिनटं थंड होऊन द्यायचं आहे. त्यानंतर आपण ह्यामध्ये जो गूळ आहे ना तो घालणार आहोत, कारण गरम गरम असताना, जास्तीचं गरम असताना यामध्ये गूळ घालायचा नाही. चला तर झाकण ठेवून एक पाच मिनटं साईडला ठेवून देऊयात. या ठिकाणी पाच मिनटं झालेली आहेत. झाकण ओपन करायचं आहे, गॅस बंदच आहे. आता गॅस कुठेही चालू करायचा नाही. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता जो रंग आहे ना खिरीला तो आणखी छान आलेला आहे. आणखी थोडीशी घट्टसर आपली ही खीर तयार झालेली आहे. आपण जो गूळ पाण्यामध्ये, कोमट पाण्यामध्ये वितळायला ठेवलेला होता त्यामधला सर्व गूळ पूर्णपणे वितळलेला आहे. गुळाचं छान असं पाणी झालेलं आहे. आता हे तयार झालेलं गुळाचं पाणी आपल्याला खिरीमध्ये घालायचं आहे. पण खिरीमध्ये हे पाणी घालताना गाळून घालायचं आहे, कारण काय असतं कधी कधी ना गुळामध्ये छोटे मोठे खडे असतात. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता आपली खीर छान अशी घट्ट झालेली आहे. आता गुळाचं पाणी घातल्यामुळे आणखी थोडीशी ती पातळ होणार आहे, पण काहीच काळजी करायचं ग-, कारण नाही. खीर आणखी थोडीशी घट्ट थंड झाली ना की घट्टच होणार आहे. त्यामुळे मी सुरुवातीलाच तुम्हाला सांगितलं, गूळ कोमट पाण्यामध्ये भिजवताना कमीत कमी पाण्यामध्ये भिजवायचा, म्हणजे कसं आपण शेवटी हे गुळाचं पाणी घालतो, खीर जास्तीची पातळ नको व्हायला. हे पहा, अशा प्रकारे घातलेलं गुळाचं पाणी मी खिरीमध्ये अगदी व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. तुम्हाला मी सुरुवातीला सांगितलं, गोडाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. अजून एक गोष्ट, आज मी गूळ वापरलेला आहे. जर तुम्हाला साखर वापरून ही खीर करायची असेल ना तर हे मिश्रण गरम गरम असतानाच, म्हणजे गॅस चालू असतानाच तुम्ही यामध्ये आवडीनुसार अर्धी वाटी पाव वाटी साखर घालून ही खीर तयार करून घेऊ शकता.
हे पहा, गुळाचं पाणी घातल्यानंतर चांगलं असं मी खिरीमध्ये मिक्स करून घेतलेलं आहे. गॅस बंदच आहे. आता इथून पुढे गॅस अजिबात चालू करायचा नाही. आपली या ठिकाणी मस्त अशी रबडीदार खीर तयार झालेली आहे. चला तर तुम्हाला मी दाखवते. हे पहा, किती छान अशी खीर तयार झालेली आहे. मस्त असा रंग आलेला आहे. चवीला तर अगदी अप्रतिम तयार झालेली आहे. वाटणारसुद्धा नाही ही तांदळाची खीर आहे म्हणून. तुम्हाला मी एका बाउलमध्ये काढून दाखवते म्हणजे तुमच्या लक्षात येईल. रंग पहा, अगदी सुरेख आलेला आहे. अगदी घरातल्या उपलब्ध असलेल्या सर्व साहित्यामध्ये आज आपण झटपट अशी ही तांदळाची खीर तयार केलेली आहे. पितृपक्षामध्ये ना तांदळाच्या खिरीला भरपूर मान आहे. प्रत्येक ठिकाणी महाराष्ट्रामध्ये पितृपक्षाच्या जेवणामध्ये ह्या थाळीमध्ये खीर ही तांदळाची असतेच असते. इतर कोणत्याही प्रकारची खीर करत नाही, पण तांदळाची खीर मात्र ह्या पितृपक्षाच्या जेवणामध्ये आवर्जून करतात. रंग पहा, चव पहा, अगदी छान अशी रबडीदार ही खीर तयार झालेली आहे. मी मुद्दाम थोडीशी घट्ट बनवली की कारण आमच्या घरात थोडी घट्टच खीर आवडते. तुम्हाला थोडी पातळ हवी असेल तर तुम्ही थोडंसं यामध्ये गरम दूध ॲड करून घालू शकता किंवा सुरुवातीलाच थोडंसं दुधाचं जे प्रमाण आहे ना ते जास्त ठेवायचं, म्हणजे जास्तीची खीर ही घट्ट होणार नाही. हे पहा, अशा प्रकारे मी तुम्हाला एका बाउलमध्ये खीर काढून दाखवली. वरतून थोडेसे काजू बदाम पिस्ता घालायचा, थोडासा आपण केशरच्या काड्या घालूयात म्हणजे कसं दिसायला खूप छान दिसतं. कशी वाटली तुम्हाला माझी आजची रेसिपी? आवडली असेल तर पितृपक्ष महिन्यामध्ये ही तांदळाची खीर जरूर करून पहा. कशी झाली मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला मात्र विसरू नका. असेच भेटूया एका नवीन आणि सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि हेल्दी राहा.